गाडी घरी काठी.
काय होत नाही बघा.
ब्लॉगर आहे काढायला.
कपाडामध्ये सायाचे पिले होते बघा उकरून.
पाणी.
कुठे शिकाय. तर नमस्कार मित्रांनो, आजचा आपला खतरनाक व्हिडिओ होणार आहे आणि आम्ही आता काय धरायला जायलात तुम्हाला सांगतो. आम्ही धरायला जायलात बघा सायाळाचे पिले. हवा का हातामध्ये सगळे आमचे साहित्य घेतलेत आम्ही आणि आमची टीम महागल्ली. तर चला हो दाजी, कुठे शिकाय आपले?
फुरसन काढा आधी.
खाली खाली चला.
खाली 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 चला ना.
कुठं आपल्या आंब्याकडं?
हा.
किती तर
काल तीन बघितले होते.
हां आहेत का पण शंभर टक्के?
हम्म. आता तिथं गेल्याशिवाय काय कळन.
बर चला मित्रांनो, आता मी डायरेक्ट जायलात आणि तिथं गेल्याच्या नंतर बघू.
ते पावसामुळं ते भोळात पाणी गेलं रे त्याच्या, त्याच्यामुळं बाहेर निघाले ते.
बर बर तर चला जाऊ आपण आणि बघू ता कसे पिले तर कसं काय कार्यक्रम.
कशाला पाडायचं कोण असं?
ए चला लवकर लवकर.
तिला अडचण येत नाही काही इतकी.
कुत्रे आले का सोबत?
बांधायला बांधायला
एक आली कुत्री पण आपल्या सोबत.
हे जे आयसर आहे का त्याच्यात काय मग नंबर किती वर एकदा आली की
आणि आम्ही जायलो बघा डायरेक्ट पिले धरायला सायळाचे. धरून काय करत बाबूराव त्याचे नेमकं?
त्या दाजीला खायला द्यायची,
ओ दाजी काय करत धरून?
त्या दाजीला खायला द्यायची ना.
अरे ते काल त्याच्या बोळात पाणी गेलं या, बाहेर काढून पटाना सोडून द्यायचे.
हां हां हां
काल साय ती अडकल ती त्या झाडाच्या मुळ्याला, तर ते तिथं फुटलंय सगळं घर, त्याच्यामुळे बाहेर काढायचे आपल्याला.
हां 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 बर बाहेर काढायचं आहे का?
हा.
चला आज पण पाऊस येतोय काय की बाबा,
रामभाऊ तू सफाई दे रे.
लय तपायले.
इकडे दाखव ना आमच्या बाईचा ऊस कसा म्हणून.
हे बघा ऊस नंबर एक इथं, सगळंच नंबर एक आहे.
दाईचं ठिबक पडलेलं म्हणून बांधायला.
सगळं पडलेलं आहे, कुठं काय पडलेलं आहे तर. तर चला डायरेक्ट मित्रांनो आपण जाऊ. आपला डाबर मॅन सोबतच आहे आज. असल्या अडचणीमध्ये कुठे शिकाय. आणि तुम्ही केव्हा बघितलं इकडं?
हे रामभाऊन बघितलंय, परवा दिवशी बघितलंय.
शेळ्या माग. हां बाबू काठी.
कालच्या पावसात कोण बघून येऊन बघून गेलं.
चला लवकर लवकर साहेब.
काम धंदे नाही कामाला.
मायला रामभाऊ तिला उकरीलं की रे.
आम्ही डायरेक्ट इथं आलो बघा आता तिच्या घरापाशी. हां हाय का का गेलं पाणी सगळं वासूनमध्ये?
काय नाही
कुठं त्या त्या खोपडात होते का?
हे हे बाई इकडे ह्याच्यात होते.
हे इथं
हा
इथं फोड होत, तिने केलं बोळ.
ह्याच्यात होते.
काल आलो
हा बघा ह्या खोपाडामध्ये सायाचे पिले होते बघा उकरून.
पाणी असेल त्याच्यात.
पाणी नाही आहे राजी, काही पाणी नाही आहे काही.
माईचा चिन्ह माझ्या गाडी घरी काठी.
काय होत नाही बघा.
ब्लॉगर आहे काढायला व्हिडिओ.
काय मेवणे,
जाऊन पलीकडून होय ना,
दमानी हा.
पलीकडून चला, पलीकडून पळाय तरी
हे बघा आईचन कसं इकडं एकदम झाडीचा इलाका आहे, ऊस हे चौकून.
त्याच भोकाडासाठी राहते. जा त्या त्या बोळासाठी. अरे नको हे नको मोळ उठून ये.
ए बाबा ए
कुठं आहे मवळ?
हे समोर
ये इथे ग बस.
हा कुठे मवळ?
हे काय ह्या लाकडाच्या अलीकडून वरी हे
काही नाही रे, काढले तिने पिले कालच.
लय बारक आहे हे, लय बारकुसक मवळ आहे.
अरे जाऊन पलीकडचं होय, पलीकडे जाऊन
बघा ना खाली जाऊन.
बघितलं मी,
हम्म हम्म हम्म
बाळू तिथं मी दगड ठेवते काल मस्त तिथं.
पाणी होत ह्याच्यात म्हणून. माय घरी लय लांब गेली नसणार रे बघा.
हम्म इथं थांबायली.
पिले काळी म्हणताव का?
आमच्या आपण आणली होती इथं मस्त रशी बांधावी,
हे बघा ह्या बोळामध्ये पिले होते, चाय नेले काढून.
ये
वाचवायची होती.
इकडून पाणी आलं असं आहे का नाही?
हम्म.
नुसतं पहिलं नुसतं
होय, इकडून पाणी आलं का?
ह्या ह्याच्यातून पाणी आलं. कालपर्यंत एवढं फुटलं नव्हतं बाळू, तिथं होतं त्या ह्याच्यात.
हां बरं बरं.
आणि ह्या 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 खोपाडा पिली होती.
ह्या
हम्म.
तुम्ही शेळ्या मागं बघितलं असं.
काल मोठं होल दाखवू तुला.
कुठे
ते मोठं नाही, ते छोटं.
हा आता ह्या
म्हणजे आता शिक बसायलेत काय मोहळ?
हो घ्या.
हे फेल झाले तिथं. थांब आलं तसं का असं येत नाही माझ्याकडे. काढ रे पटकन ते, काढ.
इथं एक मोहळ आहे. इथं काय आहे या?
म्हणून काढायचं रामा.
हा त्याला ऐकून काढ बाळा.
इथं काय आहे? इथं काय आहे?
काय नाही तिथं खाली
हा
हा मला काय साळाचे पिले काय भेटले नाहीत, पण इथं काय कुडांड, इथं मला वाटते थोडं कुडांड काम लागलंय आमच्या मागं.
नाही नाही उकरायचं आपल्याला.
नालीमध्ये जरा फुरसण अडकलेलं आहे, ते रानात उलटलंय, त्याच्यात होतं सायाळाचं बोळ आहे तिथं, पण ते फुरसण काढायचं आहे आता आणि नंतर ते बोळ उकरायचं आहे.
खुरसण
आणि हे आमचा पैलवान आहे मित्रांनो, हे पैलवान आहे, चोवीस तास पबजी खेळायला असते, काम ना धंदा हरे गोविंदा.
हे बघा पैलवान कसा नाही ह्याला काय काम नाही, हे काही म्हणतं या,
हा हे काय,
इथून एक
ह्याला काय काम नाही.
आणि ह्यात ह्याला तर काय घेणं देणंच राहील नाही कामाचं.
तू नाही गरज, एवढं धरा तुम्ही फक्त.
आता बघा कसा ओढतंय आता.
पैलवान
अरे मी तोडायला रे इकडे बाळा, पैलवान तोडतो, तुम्ही ओढतो.
हां तोडायला या.
ना आता तू वर ये, ऐक ना, वर ये, वर ये.
हां हां वडा. मग आता काय बघून बिघून लावायचं का? हाय काय विचार काही? लगेच लावू तिकडं.
हो गुन्ह्याचाच माईचा चिना कावा
बुंगडा लावू, बुंगडा
हां
तरी.
काय घरला असं जमत होतं रे.
बुंगडा करू.
चला मित्रांनो.
बाळू.